लोकप्रिय आमदार सुरेश अण्णा धस यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सभापती अशोकदादा इथापे, मित्रमंडळ जिल्हा परिषद दौला वडगाव गट. तसेच आमदार सुरेश अण्णा धस यांच्या वाढदिवसानिमित्त दौला वडगाव येथे गौतमीताई पाटील यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी सर्वांनी या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा. आयोजक माजी सभापती अशोकदादा इथापे, मित्रमंडळ दौला वडगाव गट. बीड शहरातील मुख्य रस्त्यांवर अतिक्रमण करून अनेकांचे बॅनर लावण्यात आलेत. या बॅनर्स विरोधात बीड पोलिसांनी नवीन मोहीम हाती घेतली आहे. अवैध बॅनर्स लावणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. आता फक्त हे बॅनर्स काढण्यात येणार आहेत, तर भविष्यात पुन्हा असे बॅनर्स लावले तर संबंधित एजन्सीवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी दिली आहे. Tejwarta news network, Beed.
अवैध जे बॅनर्स आहेत त्याच्यावर मोहीम उघडली, काय सांगाल?
अवैध बॅनर संदर्भात आपण एक मोहीम उघडलेली आहे. आपल्याला माहिती की जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी बॅनर्स लागलेले आहेत, लावलेले आहेत. कोणाचे वाढदिवसाचे बॅनर्स किंवा वेगवेगळ्या कारणासाठी लावलेले बॅनर्स. त्यामुळे जिल्ह्यामध्ये या बॅनर्समुळे ट्रॅफिकला देखील मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होते. तर ही बाब लक्षात घेता आणि तसेच थोर पुरुषांचे पुतळे ज्या ज्या ठिकाणी आहे त्या त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात त्यांचं म्हणजे महत्त्व कमी करून या बॅनर्सच महत्त्व जास्त वाढलेलं दिसून येत आहे. म्हणून आपण एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यांपासून यावेळेस आमची मोहीम सुरू करतो आहे. या जिल्ह्यामध्ये जेवढे छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत त्या ठिकाणी आपण ते पुतळे बॅनरमुक्त करण्याचा निश्चय केलेला आहे. त्यासाठी आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांची देखील मदत घेतो आहोत आणि महाराजांचे जिथे जिथे पुतळे आहेत त्या ठिकाणी आपल्याला सर्व जे अवैध बॅनर आहेत, जे कायदेशीर आहेत ते त्यांना आम्ही काय करणार नाही, पण जे बेकायदेशीर आहेत त्यांच्यावर आपण कारवाई करणार आहोत.
पहिल्या टप्प्यात फक्त बॅनर काढले जातात, यापुढे जर लावले गेले तर गुन्हे दाखल होतील का?
हा, आता आपण सुरुवातीला फक्त ही प्रिव्हेंटिव्ह मेजर म्हणून बॅनर काढून घेतो आहोत, परंतु जर असं जर भविष्यामध्ये पुन्हा जर घडलं तर मात्र मग आपण ते संबंधित एजन्सी ज्यांचे बॅनर्स आहे, प्रिंटर्स किंवा ते जे डिस्ट्रीब्युटर्स आहेत त्यांच्यावर देखील आपण गुन्हे दाखल करणार आहोत.